Hello dear students, Concept Academy for Maths and Science या ऑनलाईन टीचिंग प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, एकचल समीकरणांवर आधारित शाब्दिक उदाहरणांचा पुढचा टाईप आज आपण पाहणार आहोत. पुढचा टाईप आहे नोटा किंवा नाणी किंवा तिकिटे यावर आधारित शाब्दिक उदाहरणे. या ठिकाणी आपण एक 5 ते 6 उदाहरणं पाहणार आहोत. बघा, पहिलं उदाहरण आहे, करणकडे जेवढ्या 20 रुपयांच्या नोटा आहेत तेवढ्याच 50 रुपयांच्या नोटा आहेत. त्याच्याकडे एकूण 4900 रुपये आहेत. तर त्याच्याकडे असलेल्या एकूण नोटांची संख्या किती? स्कॉलरशिप 2020च्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. इथं दोन प्रकारच्या नोटा दिलेल्या आहेत, 20 रुपयाची आणि 50 रुपयाची नोटा. आता गणितामध्ये म्हटलंय जेवढ्या 20 रुपयांच्या नोटा आहेत तेवढ्याच 50 रुपयांच्या नोटा आहेत, म्हणजे दोन्ही प्रकारच्या नोटांची संख्या समान आहे. मग आपण 20 रुपयाच्या नोटांची संख्या आणि 50 रुपयांच्या नोटांची संख्या एक्स गृहीत धरूया. म्हणजे 20 रुपयाच्या एक्स नोटा आणि 50 रुपयाच्या सुद्धा एक्स नोटा गृहीत धरूया. आता नोटांवरची उदाहरणं सोडवताना एका नोटेची किंमत त्यावरून एक्स नोटांची किंमत आपल्याला ठरवावी लागते. मग 20 रुपयाची एक नोट अशा एक्स नोटांची रक्कम किती होईल? तर 20 गुणिले एक्स 20 एक्स. अशाच प्रकारे 50 रुपयाची एक नोट अशा एक्स नोटांची रक्कम किती होईल? तर 50 गुणिले एक्स म्हणजे 50 एक्स. म्हणजे हे 20 रुपयांच्या नोटांची रक्कम आणि 50 रुपयांच्या नोटांची रक्कम आणि एकूण म्हणजे या दोघांची बेरीज ती किती आहे? 4900 रुपये आहे, म्हणजे बरोबर 4900. आता ही बेरीज करा, 20 एक्स अधिक 50 एक्स ही बेरीज येईल 70 एक्स बरोबर 4900. हे 70 आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणजे 70 इकडे घ्यावे लागतील, गुणिलेची इकडे भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर 4900 छेद 70. भाग लावा, 0ला 0 जाईल, 7 न भाग लावा, 70चा भाग लागेल, म्हणजे एक्सची किंमत 70 आहे. आता एक्स म्हणजे काय आहे? 20 रुपयांच्या नोटा किंवा 50 रुपयांच्या नोटा. मग 20 रुपयांच्या नोटांची संख्या आली 70, 50 रुपयांच्या नोटांची संख्या सुद्धा 70. आता आपल्याला प्रश्न विचारला एकूण नोटांची संख्या किती? आता 70 अधिक 70 म्हणजे एकूण नोटा किती होतील? 140. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. पुढचं उदाहरण, हे स्कॉलरशिप 2018च्या परीक्षेत विचारला प्रश्न आहे.
अमेकडील 360 रुपयाच्या रकमेत, म्हणजे अमेकडे 360 रुपये आहेत, त्याच्यामध्ये 50 रुपयांच्या नोटांच्या दुप्पट रुपये 10च्या नोटा व 12ने जास्त रुपये 5च्या नोटा आहेत. तर सर्व प्रकारच्या एकूण किती नोटा आहेत? म्हणजे त्याच्याकडे एकूण रक्कम आहे 360, त्याच्याकडे नोटा आहेत तीन प्रकारच्या, 50 रुपये, 10 रुपये आणि 5 रुपये. आता 50 रुपयांच्या दुप्पट नोटा, 50 रुपयांच्या नोटांच्या दुप्पट रुपये 10च्या नोटा व 12ने जास्त 5च्या नोटा आहेत. म्हणजे 50च्या दुप्पट 10च्या आणि 10 आणि 50पेक्षा 12ने जास्त 5च्या नोटा आहेत. म्हणून आपल्याला 50च्या नोटांची संख्या x गृहीत धरावी लागेल. समजा 50 रुपयांच्या नोटांची संख्या x आहे. आता त्याच्या दुप्पट 10च्या नोटा आहेत. मग 10 रुपयाच्या नोटा किती येतील? तर 50 रुपयाच्या नोटा आहेत x, त्याच्या दुप्पट म्हणजे 10 रुपयाच्या नोटा येतील 2x. आणि पुढे वाचा, 12ने जास्त 5 रुपयाच्या नोटा आहेत. 50 रुपयाच्या नोटांची संख्या आपण x गृहीत धरली, त्याच्यापेक्षा 5 रुपयाच्या नोटा कितीने जास्त आहेत? 12ने जास्त आहेत, म्हणजे x अधिक 12 येतील. थोडक्यात 50 रुपयांच्या नोटांची संख्या x, 10 रुपयांच्या नोटांची संख्या 2x आणि 5 रुपयांच्या नोटांची संख्या x अधिक 12 आहे. आता रक्कम ठरवूया. 50 रुपयाची एक नोट, अशा x नोटांची किंमत येतील 50x. 10 रुपयाची एक नोट, अशा दोन नोटांची किंमत किती येईल? तर 10 गुणिले 2x. आणि 5 रुपयाची एक नोट, अशा x अधिक 12 नोटांची रक्कम किती होईल? तर 5 गुणिले कंस टाका x अधिक 12. हे 50 रुपयांच्या नोटांची रक्कम, ही 10 रुपयांच्या नोटांची रक्कम आणि 5 रुपयांच्या नोटांची रक्कम, या सर्वांची बेरीज म्हणजे एकूण रक्कम, आणि ती गणितामध्ये दिलेली आहे, ती किती आहे? 360 आहे, बरोबर 360. हे एकचल समीकरण तयार झालं. आता हे एकचल समीकरण आपण सोडवूया. मग 50x हे 10 गुणिले 2x म्हणजे 20x, याला 5 या कंसाला गुणा, 5 गुणिले x 5x आणि 5 गुणिले 12, 12 पंचे 60 अधिक 60 होईल, बरोबर 360. आता 50x अधिक 20x म्हणजे किती होतील? 70x अधिक 5x 75x. मग 75x अधिक 60 बरोबर 360. अधिक 60 इकडे वजा होतील, म्हणजे 75x बरोबर 360 वजा 60, ही वजाबाकी करा, 75x बरोबर 360 वजा 60 म्हणजे 300 येईल. एक्सची किंमत काढण्यासाठी 75 उजव्या बाजूला घ्या, गुणिलेची तिकडे भागिले होतील, म्हणजे x बरोबर 300 भागिले 75, याला भाग लावा, 4चा भाग लागेल, म्हणजे एक्सची किंमत 4 आहे. आता x म्हणजे काय आहे? तर 50 रुपयाच्या नोटा 4 आहेत.
मग 10 रुपयाच्या नोटा 2x, 2x म्हणजे 2 गुणिले 4 म्हणजे 10 रुपयाच्या नोटांची संख्या येईल 8. आणि 5 रुपयांच्या नोटांची संख्या, 5 रुपयाच्या नोटा x अधिक 12, त्यात एक्सची किंमत 4 टाका, 4 अधिक 12 म्हणजे 16 येईल. थोडक्यात अमेकडे 50 रुपयाच्या नोटा 4 आहेत, 10 रुपयाच्या नोटा 8 आहेत आणि 5 रुपयाच्या नोटा 16 आहेत. प्रश्न विचारला आहे सर्व प्रकारच्या एकूण किती नोटा आहेत. आता सर्व प्रकारच्या नोटा म्हणजे यांची बेरीज करा, 16 अधिक 8 24, 24 अधिक 4 28, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. पुढचं उदाहरण, समीरने 2000 रुपयांच्या जितक्या नोटा बँकेत भरल्या तितक्याच नोटा 1000 व 200 रुपयांच्या भरल्या. जर त्याने एकूण 16,000 रुपये बँकेत भरले असेल तर भरलेल्या नोटांची संख्या किती? हे उदाहरण तुम्ही सोडवायचे. 2000च्या नोटांची संख्या x गृहीत धरा, तेवढ्याच हजारच्या नोटा आहेत, तेवढ्याच 200 रुपयांच्या पण आहेत. म्हणजे थोडक्यात 2000, 1000 आणि 200 तिन्ही प्रकारच्या नोटांची संख्या x मानून हे उदाहरण तुम्ही सोडवा. पुढचं उदाहरण, प्रज्ञाकडे जेवढी 2 रुपयांची नाणी आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत. तिच्याकडे एकूण 196 रुपये आहेत, तर तिच्याकडे असणाऱ्या 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या किती? आता हे उदाहरण आत्ताच्या प्रकारचंच आहे, पण अजून एक उदाहरण मी सोडवून दाखवतोय. तिच्याकडे 2 प्रकारची नाणी आहेत, 2 रुपयाची नाणी आणि 5 रुपयांची नाणी. समजा तिच्याकडे जेवढी 2 रुपयांची नाणी तेवढीच 5 रुपयांची पण नाणी, म्हणजे थोडक्यात 2 आणि 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या समान आहे. समजा 2 रुपयांच्या नाणीची संख्या x आहे आणि 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या सुद्धा x आहे. मग आता एकूण रक्कम आपण ठरवूया. 2 रुपयाचे एक नाणे, अशा x नाण्यांची किंमत 2x. अशाच प्रकारे 5 रुपयाचे एक नाणे, अशा x नाण्यांची किंमत 5x. ही झाली एकूण किंमत, म्हणजे यांची बेरीज घ्या. ही एकूण रक्कम तिच्याकडे किती आहे तर 196 आहे. मग आता हे सोडवूया. 2x अधिक 5x म्हणजे 7x, 7x बरोबर 196, हे 7 गुणिले तिकडे भागिले होतील, म्हणजे x बरोबर 196 भागिले 7. भाग लावा, 7 दुनी 14, उरले 5, 7 8 56, 28चा भाग लागेल, म्हणजे एक्सची किंमत 28 आली. थोडक्यात x म्हणजे काय आहे तर 2 रुपयांची नाणी किंवा 5 रुपयांची नाणी, मग त्यांची संख्या आली 28. 2 रुपयांची नाणी 28, 5 रुपयांची नाणी 28. प्रश्न विचारला आहे 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या किती, तर 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या 28, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. पुढचं उदाहरण, शीतलकडे जेवढी 5 रुपयांची नाणी आहेत तेवढ्याच 20 रुपयांच्या नोटा आहेत. तिच्याकडे एकूण 600 रुपये आहेत. तर शीतलकडे असलेल्या नोटांची संख्या किती? हे उदाहरण त्याच प्रकारचं आहे. आत्ता दोन उदाहरण सोडवलं त्याच प्रकारचं आहे. हे उदाहरण तुम्ही सोडवा. स्कॉलरशिप 2017च्या परीक्षेला विचारलेलं आहे. आता तिकिटांवरचे प्रश्न बघूया. आशाने पोस्ट ऑफिसमधून प्रत्येकी 5 रुपये व 10 रुपयाची मिळून 50 तिकिटे विकत घेतली. त्यासाठी तिने 390 रुपये दिले. तर तिने 10 रुपयांची किती तिकिटे विकत घेतली? आता आपल्याला ठरवायचे 10 रुपयांची किती तिकिटे विकत घेतली. आपण असं गृहीत धरूया, समजा तिने 10 रुपयांची एक्स तिकिटे विकत घेतली. 10 रुपयांची एक्स तिकिटे. आता एकूण तिकिटे तिने किती घेतली तर 50 तिकिटे घेतली. त्यापैकी 10 रुपयांची किती घेतली? एक्स घेतली. मग उरली किती? तर एकूण तिकिटे 50, त्यातली 10 रुपयाची एक्स यांची वजाबाकी केली की आपल्याला उरलेली तिकिटे मिळतील. म्हणजे 50 वजा एक्स ही कोणत्या प्रकारची तिकीट आहेत? तर 5 रुपयांची तिकीट आहेत. म्हणजे 5 रुपयांच्या तिकिटांची संख्या 50 वजा एक्स आली आणि 10 रुपयांच्या तिकिटांची संख्या एक्स आहे. आता एका तिकिटाची किंमत 10 रुपये, अशा एक्स तिकिटांची किती होईल? 10x. त्याचबरोबर एका तिकिटाची किंमत 5 रुपये, अशा 50 वजा एक्स तिकिटांची किंमत किती होईल? तर गुणिले 50 वजा एक्स. केले 10 रुपयाच्या तिकिटांसाठी द्यावी लागणार रक्कम आणि ही आहे 5 रुपयाच्या तिकिटांसाठी द्यावी लागणार रक्कम. एकूण रक्कम म्हणजे यांची बेरीज घ्यावी लागेल आणि एकूण रक्कम किती द्यावी लागते? 390 रुपये, म्हणजे बरोबर 390. आता हे समीकरण तयार झालं, हे आपण सोडवूया. मग 10x हे 5 ने याला गुणल्यानंतर 5 गुणिले 50 250 येईल, 5 गुणिले x 5x बरोबर 390. हे 10x वजा 5x म्हणजे 5x येईल. हे अधिक 250 इकडे घ्या, वजा होतील 390, हे 250 तिकडे मायनस होतील, म्हणजे 5x बरोबर ही वजाबाकी करा 140 येईल. हे 5 गुणिले तिकडे भागिले होतील, म्हणजे x बरोबर 140 भागिले 5, 5 ने भाग लावा, 28चा भाग लागेल, म्हणजे x ची किंमत 28 आहे. आता x म्हणजे काय गृहीत धरले तर 10 रुपयाच्या तिकिटांची संख्या किती आली? 28, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आलं.
आता या प्रकारे तिकिटाचं अजून एक उदाहरण आपण बघूया. एका नाट्यगृहावर नाटकाची 200 रुपये दराची व 100 रुपये दराची काही तिकिटे विकली गेली. 200 रुपये दराच्या तिकिटांची संख्या 100 रुपयाच्या दराच्या तिकिटांच्या संख्येपेक्षा 20 तिकिटे जास्त खपली होती. दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून नाट्यगृहाला 37,000 रुपये मिळाले. तर 100 रुपयांची किती तिकिटे विकली गेली? आता या ठिकाणी दोन प्रकारची तिकीट आहेत, 200 रुपये आणि 100 रुपये. एक्स कशासाठी गृहीत धरणार बघा, 200 रुपयाच्या तिकिटांची संख्या 100 रुपयाच्या तिकिटांपेक्षा 20 ने जास्त, 100 रुपयापेक्षा 20 जास्त 200 रुपयांची तिकीट आहेत. मग 100 रुपयाची तिकीट आपण समजा एक्स गृहीत धरूया. समजा 100 रुपयाच्या तिकिटांची संख्या एक्स गृहीत धरूया. मग 200 रुपयाची तिकीटं किती येतील? तर गणितामध्ये दिलेलं आहे, व्यवस्थित वाचा. 200 रुपयाच्या तिकिटांची संख्या किती आहे? 200 रुपये दराच्या तिकिटांची संख्या 100 रुपयाच्या संख्येपेक्षा 20 ने जास्त, याच्यापेक्षा 20 ने जास्त म्हणजे एक्स अधिक 20 येईल. थोडक्यात 100 रुपयाची एक्स तिकिटे आणि 200 रुपयाची एक्स अधिक 20 तिकिटे विकली गेली असं आपण कन्सिडर केलं आहे. आता एका तिकिटाची किंमत 100 रुपये, अशा एक्स तिकिटांची किंमत होईल 100 एक्स. अशाच प्रकारे एका तिकिटाची किंमत 200 रुपये, अशा एक्स अधिक 20 तिकिटांची किंमत किती होईल? तर यांचा गुणाकार करा. ही झाली 100 रुपयाच्या तिकिटांची एकूण रक्कम आणि ही 200 रुपयांच्या तिकिटांची एकूण रक्कम, या दोन्हींची बेरीज करा म्हणजे एकूण किंमत येईल आणि ती एकूण किंमत गणितामध्ये दिलेली आहे, ती आहे 37,000 रुपये. आता हे सोडवूया. 100 एक्स अधिक हे 200 गुणिले 200 या कंसाला गुणा, 200 गुणिले एक्स 200 एक्स अधिक 200 गुणिले 20 म्हणजे 4000 येईल, बरोबर बरोबर 37,000. हे 100 एक्स अधिक 200 एक्स म्हणजे 300 एक्स, हे 4000 तिकडं न्या, वजा होतील म्हणजे 37,000 वजा 4000. आता 300 एक्स बरोबर 37 वजा 4000, 37,000 वजा 4000 म्हणजे 33,000 येईल. आता 300 इकडे गुणिले तिकडे भागिले होतील म्हणजे एक्स बरोबर 33,000 भागिले 300, 33,000 भागिले 300, हे दोन शून्य कॅन्सल करा, आणि 330 भागिले 3 करा, 110 येईल. म्हणजे एक्सची किंमत 110 आहे. याचा अर्थ 100 रुपयाच्या तिकिटांची संख्या एक्स म्हणजे 110 आहे. प्रश्न विचारलाय 100 रुपयांची किती तिकिटे विकली, तर 100 रुपयांची 110 तिकिटे विकली. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. तर या प्रकारे तिकिटांवरची उदाहरणं, शाब्दिक उदाहरणं सोडवता येतात. हे पुढचं उदाहरण बघा. एका पुस्तकाची किंमत वहीच्या किमतीपेक्षा 10 रुपयांनी जास्त आहे. 3 वह्या व 4 पुस्तके मिळून 285 रुपये लागतात. तर एका पुस्तकाची किंमत काढा. इथं पुस्तकाची किंमत वहीच्या किमतीपेक्षा 10 जास्त आहे. मग वहीची किंमत एक्स गृहीत धरा, म्हणजे पुस्तकाची 10 जास्त म्हणजे एक्स अधिक 10 काढता येईल. समजा एका वहीची किंमत एक्स रुपये आहे. एका वहीची किंमत एक्स रुपये आहे. आता पुस्तकाची किंमत 10 रुपयाने जास्त आहे, म्हणजे एका पुस्तकाची किंमत 10ने जास्त म्हणजे एक्स अधिक 10 येईल. आता गणितामध्ये काय म्हटलंय, 3 वह्या व 4 पुस्तके मिळून 285 रुपये लागतात. एका वहीची किंमत एक्स रुपये, अशा 3 वह्यांची किंमत किती येईल, तर 3x. अशाच प्रकारे एका पुस्तकाची किंमत एक्स अधिक 10, अशा 4 पुस्तकांची किंमत किती, तर याला गुणिले 4 करावं लागेल. ही आली 3 वह्यांची किंमत आणि ही 4 पुस्तकांची किंमत. एकूण किंमत म्हणजे या दोघांची बेरीज करावी लागेल आणि ती किती आहे, तर बरोबर 285. आता हे समीकरण तयार झालं. हे समीकरण आता आपण सोडवूया. म्हणजे 3x, 4 ने या कंसाला गुणा, 4 गुणिले x 4x, 4 गुणिले 10 40 बरोबर 285. हे 40 इकडं वजा होतील, 3x अधिक 4x म्हणजे 7x, हे 40 इकडं वजा झाल्यानंतर 285 वजा 40 म्हणजे 7x बरोबर 285 वजा 40 म्हणजे 245 येईल. आता एक्सची किंमत काढण्यासाठी हे 7 इकडे घ्या, गुणिलेची भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर 245 छेद 7. याला 7 न भाग लावा, 7 एके 7, 7 त्रिक 21, 24 मधून 21 गेले उरले 3, 7 5 35, म्हणजे एक्स बरोबर 35. एक्सची किंमत 35 आली. आता एक्स म्हणजे काय आहे, तर एका वहीची किंमत, एका वहीची किंमत आली 35 रुपये. आपल्याला विचारले एका पुस्तकाची किंमत, पुस्तकाची किंमत एक्स अधिक 10, याच्यामध्ये एक्सची किंमत जर आपण 35 टाकली तर 35 अधिक 10 म्हणजे किती येईल, 45 रुपये येईल. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल.